सरपंच, एक विषय असा आहे का तुम्ही आता काही वेळापूर्वी सांगितलं का मंचरमध्ये जी काही कामं थोडेफार निकृष्ट दर्जामध्ये चालू असतील त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष घालणार आहात, ते व्यवस्थित करणार आहात. आणि त्याच्याबरोबर तुम्ही बोलले का या ठिकाणी जे काही ठेकेदार आहेत ते सगळे स्थानिक ठेकेदार आहेत असं तुम्ही मला सांगितलं. पण तसं पाहायला गेलं तर मंचरमध्ये चाललेलं 6 कोटीचं नाट्यगृहाचं जे काम आहे त्याबद्दल विविध संस्थांकडून चर्चा होती की निकृष्ट दर्जात चालू आहे. लोकांमध्ये अक्षरशः अशी चर्चा चालू आहे का संगमनेरचा ठेकेदार मालपाणी आणि मंचरची नगरपंचायती तोडपाणी अशी चर्चा कुठेतरी चालू आहे. तर या बाबत तुम्ही शिवसेना उबाठा गटाचे जे आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काही कारवाई करणार का, काही ऍक्शन घेणार आहात?
नाही नाही, त्या बाबतीत आहे ना काल
आणि स्थानिक ठेकेदार म्हणता आणि संगमनेर सारख्या ठेकेदाराला एवढं मोठं काम मिळत असेल.
नाही नाही, का छोटी मोठी कामं स्थानिक ठेकेदार करतात, पण मोठी कामे जी काय त्यांनी आता जे काय जाचक अटी टाकल्यात त्या जाचक अटीमुळं बाहेरच्या ठेकेदारांना ते काम भेटलेलं आहे आणि ते काम चांगलं व्हावं याबाबतसुद्धा आम्ही आता काल राजाभाऊनीसुद्धा जे काय व्यापारी संकुलन होतं आहे त्या ठिकाणी जे काय कॉलम वगैरेचं काम चाललं आहे तिथं स्टील कमी म्हणजे जाडीचं वापरलं जातं आहे, अशा अनेक आमच्यासुद्धा तक्रारी आहेत. फक्त आम्ही तक्रारी करताना थेट कुठंतरी हा आम्हालाही मान्य आहे, आमचं त्याच्या वेळोवेळी लक्षसुद्धा आहे, कारण उद्या ते पडलं झडलं तर तुमचं आणि आमचं जवळचं जाणार आहे, कुठल्याही अधिकाऱ्याचं कोणी जाणार नाही.
म्हणजे तुम्हाला मान्य आहे का काम खोटं चालू आहे?
त्यामुळं आम्ही त्यांच्या संपर्कात कंटिन्यूस आहे. आणि
नाही, याच्या नाही नाही बरं का विलासराव, याच्या संदर्भात आहे ना अमोल, मंचर शहरात जे आज नेते मंडळी दावा करतायत का मी 56 कोटी आणले, मी 62 कोटी आणले, आम्ही मनापासून त्यांचं अभिनंदन करतो बरं का. जयजी, आम्ही त्यांचं सगळ्या नेत्यांचं, आमदारांचं, खासदारांचं, जो कोणी दावा करतो आम्ही मंचर नगरपंचायतसाठी एवढा एवढा निधी आणलेला आहे, त्यांचं अभिनंदन करतो आणि केलेलं आहे यापूर्वी. आमचं म्हणणं आता सरपंच बोलले तसं एकच आहे की कामाच्या दर्जाशी तडजोड नाही करायची. हा पैसा जरी नेत्यांनी आणला तरी तो पैसा शेवटी जनतेचा आहे, सामान्य माणसाच्या करातनं निर्माण झालेला पैसा आहे. तुम्ही जर प्रत्येक कामावर आज गेलात त्याच्यासाठी आम्ही स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन एक 8 दिवसातच त्या अनुषंगानं काय आंदोलन, कारण आता पावसाचे दिवस सुरू झालेत, जी काय कामं झाली, तू आता सांगितलेला नाट्यगृहाचा प्रश्न असेल किंवा जुन्या ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी उभा असणारा व्यापार संकुल आहे त्याचं इस्टिमेट G+3चं आहे, म्हणजे 4 मजल्याचं आहे. आणि तुम्ही आत्ता जरी तुमचे कॅमेरे घेऊन तिथं गेलात, 8 इंचाचे कॉलम आहेत. साधारणतः शाळेचं काम असेल, शासकीय इमारतींचं काम असेल, कुठलंही काम करायचं गेलं तर किमान 12 इंचाच्या पुढे त्याचं फुटिंग आणि कॉलम बीम असतात. तुम्ही आजही मंचर नगरपंचायतचं गेलं तर फक्त कॉलमच्या साईडचे 4 बीम हे 8 आणे जाडीचे आहेत आणि मधले सगळे स्टील हे 25 पैसे जाडीचे आहेत. त्याच्या स्टीलमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी बचत केलेली आहे. तू सांगितलं तसं ठेकेदार बाहेरचे आहेत, ते कशासाठी आहेत? फक्त नाव वापरण्यापुरते. रजिस्ट्रेशन हे बाहेरच्या ठेकेदाराचं, पण काम करणारे स्थानिक सगळे कार्यकर्तेच आहेत, ते कुठल्या विचाराचे आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, हे सुद्धा आम्ही तुम्हाला यथावकाश वेगळी प्रेस कॉन्फरन्स त्याच्यासाठी घेऊ. पण आमचं ह्या सगळ्या कामांवरती बारकाईनं लक्ष आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय एक मोठा पाऊस व्हायची. एक मोठा पाऊस झाल्यानंतर या कामांची अवस्था तुमचे कॅमेरेच घेऊन जाऊ त्या ठिकाणी सगळ्या कामांची काय दुरवस्था आहे ते तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी पाहता येईल अशी परिस्थिती आहे.
याबाबत नागरिकांकडे सीओची तक्रार गेलेली आहे, मात्र सीओच्या कोणत्याही पद्धतीचं ऍक्शन घेत नाही आणि काम पूर्ण झाल्यानंतर बिलं काढून गेल्यानंतर तक्रार करून फायदा काय होणार आहे?
नाही नाही, या विषयावर ना जसं राजाभाऊंनी सांगितलं, आम्ही सर्व इस्टिमेट चेक करून याच्यावर सेपरेट आपण पत्रकार परिषद किंवा एखादं आंदोलनसुद्धा घेऊ. आपण कुणालाही पाठीशी घालण्याचा आम्ही प्रकार करणार नाही. याच्यात एक मगाशी एक गोष्ट सांगायची राहिली का काल त्यांनी.